1 लाख कोटींचा खर्च, अत्याधुनिक AI तंत्रज्ञानासह उद्घाटनापूर्वीच लंडनच्या हिथ्रो एअरपोर्टशी तुलना करण्यात येणारं बहुचर्चित अशा नवी मुंबई विमानतळाला आता लोकनेते दि. बा. पाटील यांचंच नाव देण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. पण त्यांचंच नाव का, त्यांच्या नावाची मागणी का केली जाते, या सगळ्याबद्दल आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. मागील अनेक वर्षांपासून नवी मुंबई विमानतळाला बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यात यावं ही मागणी जोर धरून होती. मात्र नवी मुंबईत भूमिपुत्र टिकला तो फक्त दि. बा. पाटलांमुळे असं म्हणत नवी मुंबईकरांनी दि. बा. पाटील यांचंच नाव या विमानतळाला देण्याची मागणी केली होती. त्यानंतर यासाठी आंदोलनं सुद्धा करण्यात आली. आमच्या मनानं घेतलाय ठाव, विमानतळाला दि. बा. पाटलांचं नाव अशा घोषणेसह काही महिन्यांपूर्वी नवी मुंबईकरांनी आंदोलन सुद्धा केलं होतं आणि आता अखेर त्यांच्या आंदोलनाला यश मिळालं असं म्हणता येईल. कारण नवी मुंबई विमानतळाला आता दि. बा. पाटील यांचं नाव दिलं जाणार यावर जवळजवळ शिक्कामोर्तब झालाय. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली 3 ऑक्टोबर रोजी सह्याद्री अतिथीगृह इथे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासंदर्भात बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या संदर्भात नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन या प्रस्तावास मान्यता देण्यासाठी त्यांना विनंती केली होती आणि या प्रस्तावाला पंतप्रधानांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळालाय आणि लवकरच पुणे आणि छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळाच्या नामकरणालाही मान्यता मिळणार आहे. येत्या 8 ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन करणार आहेत आणि उद्घाटनानंतर लवकरच इथून आंतरराष्ट्रीय उड्डाणं सुरू होतील, ज्यामध्ये दरवर्षी 9 कोटी प्रवाशांना सेवा दिली जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे का, या विमानतळासाठी अत्याधुनिक AI तंत्रज्ञानासह 1 लाख कोटींचा खर्च करण्यात आलाय, ज्याची तुलना लंडनच्या हिथ्रो एअरपोर्टशी देखील केली जाते. हे विमानतळ एकूण 1160 हेक्टर परिसरावर उभारलं गेलंय. या विमानतळावर तब्बल 350 एअरक्राफ्ट पार्क करण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. इथं जाणं म्हणजे आता लोकांसाठी आणखीनच सोपं झालंय, कारण मेट्रो, कोस्टल रोड, अटल सेतू शिवाय वॉटर टॅक्सीनं सुद्धा इथं जाता येणार आहे. हे विमानतळ पर्यावरण पूरक असून हरित ऊर्जेचा वापर आणि जलसंधारण यावर विशेष भर देणारं ठरलं गेलंय. आता दि. बा. पाटील यांचंच नाव का आणि ते आहेत तरी कोण यावर सविस्तर बोलूया. दि. बा. पाटील हे रायगड जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तांचे कैवारी आणि शेतकरी कामगारांचे नेते म्हणून प्रसिद्ध होते. त्यांची राजकीय कारकीर्द ही सुमारे 50 ते 60 वर्षांची होती. या काळात त्यांनी समाजात दिलेल्या योगदानामुळेच आजचा तरुण वर्गही त्यांच्या नावाची मागणी विमानतळासाठी करतो. आता थोडं इतिहासात जाऊन या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. तर साधारण 1970चा काळ असेल, त्या काळात मुंबई शहरात आत्तासारखीच लोकसंख्या वेगानं वाढत चालली होती आणि त्यामुळे शहरातला वाढता भार कमी व्हावा यासाठी पर्याय म्हणून नवीन शहर वसवण्याचा प्रस्ताव समोर आला. ते शहर म्हणजे नवी मुंबई होतं. या प्रस्तावाच्या अंमलबजावणीला सुरुवात करत तत्कालीन महाराष्ट्र सरकारनं पावलं उचलली आणि यासाठी 17 मार्च 1970 रोजी City and Industrial Development Corporation म्हणजेच सिडकोची स्थापना केली. मग सिडकोनं पनवेल, उरण आणि बेलापूर या परिसरातील 95 गावांमधील सुमारे 50,000 एकर जमीन संपादन करण्याचा निर्णय घेतला. म्हणजेच या भागातील शेतकऱ्यांची जमीन विकासासाठी सरकारकडे दिली जाणार होती. यानंतर JNPT म्हणजेच जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टसाठीही सिडको मार्फत जमीन घेण्याची प्रक्रिया सुरू झाली. मात्र या भागातील बहुतांश शेतकरी आगरी समाजाचे होते. त्यांचा मुख्य व्यवसाय शेती आणि मिठागरे चालवण्याचा होता. त्यामुळे जमीन गेल्यानं त्यांच्या उपजीविकेवरच मोठा परिणाम होणार होता आणि त्यामुळे शेतकरी खूप चिंतेत पडले होते. तेव्हा दि. बा. पाटील पुढे आले आणि त्यांनी सरकार आणि सिडकोकडे शेतकऱ्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला मागितला, जो प्रत्येक एकरीसाठी 40,000 इतका होता. दि. बा. पाटील हे त्या काळात पनवेल उरण मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाचे आमदार होते. ते नेहमीच शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी लढले, कारण त्यांना सिडकोच्या भूसंपादनामुळे भविष्यातील संकटाची जाणीव आधीच होती. यामुळे त्यांनी आंदोलन सुद्धा केलं होतं. त्या काळात वसंतदादा पाटील, शरद पवार, BAR Antule असे 3 मुख्यमंत्री होऊन गेले, पण कुणीही शेतकऱ्यांच्या मागणीला दाद दिली नाही. त्यामुळे जानेवारी 1994ला जासई गावच्या हुतात्मा मैदानात मोठ्या संख्येत शेतकरी जमले होते, ज्यांचं नेतृत्व दि. बा. पाटील यांनीच केलं होतं. त्यानंतर वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना सरकारच्या विरोधात 50,000 शेतकरी जमले होते. त्यावेळी जमीन संपादन करायला आलेल्या अधिकारी आणि पोलिसांमध्ये शेतकऱ्यांसोबत वाद झाला आणि तो नंतर इतका वाढला की पोलिसांकडून गोळीबार करण्यात आला. त्यामध्ये काही शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू सुद्धा झाला होता. या संघर्षानंतर सरकारनं एक पाऊल मागे घेत पाटलांशी चर्चा केली होती, ज्यामध्ये पाटलांनी एक योजना मांडली जी पुढे केवळ रायगड जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरली आणि ती योजना म्हणजे 12.5% विकसित भूखंड योजना. जासई गावात झालेल्या आंदोलनानंतर सरकारनं ऑक्टोबर 1994 मध्ये हा निर्णय घेतला की ज्या शेतकऱ्यांची जमीन प्रकल्पासाठी घेतली जाईल त्यांना केवळ जमिनीचे पैसे म्हणून भावच नाही तर त्याच भागामध्ये 12.5% विकसित जमीनही द्यावी लागेल. या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या मूळ गावातच पुन्हा राहता आलं. त्यामुळे नवी मुंबईत आजही अनेक आगरी शेतकरी आपली जमीन गेली तरी सुद्धा आपल्या भागातच राहतात आणि हे शक्य झालं ते फक्त दि. बा. पाटील यांच्या लढ्यामुळं. त्या काळी त्यांनी सरकारला ही योजना मान्य करून घेतली नसती तर आज इथले प्रकल्पग्रस्त लोक आपापल्या गावापासून दूर कुठेतरी विस्थापित झाले असते. त्यामुळे नवी मुंबईतील लोकांमध्ये दि. बा. पाटील यांच्याबद्दल आजही खूप प्रेम आणि आदर आहे आणि म्हणूनच विमानतळाला त्यांचं नाव द्यावं असा लोकांचा आग्रह आहे. शिवाय जासई गावात झालेल्या त्या आंदोलनामुळेच दिबा हे प्रकल्पग्रस्तांचे नेते म्हणून ओळखले जाऊ लागले. आता दि. बा. पाटील यांची वैयक्तिक माहिती थोडक्यात जाणून घेऊया. शेतकरी कुटुंबात जन्मलेले दि. बा. पाटील म्हणजेच दिनकर बाळू पाटील, जे साध्या जीवनशैली आणि उच्च विचारसरणीसाठी मानले जातात.
त्यांचा जन्म 13 जानेवारी 1926 रोजी झाला. त्यांचे वडील हे शिक्षक होते आणि फार कमी वयापासूनच त्यांनी राजकारण आणि समाजकारणात पाऊल टाकलं, कारण स्वातंत्र्य संग्रामात सुद्धा त्यांचा सहभाग जाणवतो. 1951 साली वकिली पूर्ण झाल्यानंतर 1952 साली ते कुलाबा म्हणजेच आत्ताचा रायगड जिल्हा लोकल बोर्डाच्या निवडणुकीत बहुमतानं विजयी झाले होते, ज्यातून खऱ्या अर्थानं त्यांच्या राजकारणात प्रवेश झाला. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाच्या काळात दि. बा. पाटील वकिली व्यवसाय करत असताना लोकप्रतिनिधी म्हणून सक्रिय होते. 1956 मध्ये त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीसाठी लोकल बोर्डाचा राजीनामा दिला. 1957 साली त्यांनी पनवेलमधून पहिली विधानसभा निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. त्याच काळात बेळगाव सीमेवरील आंदोलनासाठी पनवेल अलिबाग इथून आंदोलक नेण्याची जबाबदारी ही त्यांच्यावर होती. आंदोलनादरम्यान त्यांना 2 वेळा अटक सुद्धा झाली आणि नंतर निपाणी येथे सत्याग्रहात सहभागी झाल्यावर 1 वर्ष तुरुंगवासही ठोठावण्यात आला होता. संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर दि. बा. पाटील 1962, 1967, 1972 आणि 1980 साली आमदार म्हणून निवडून आले आणि सीमा भागातील मराठी लोकांसाठी नेहमी लढत राहिले. तर 1983 आणि 84 दरम्यान ते महाराष्ट्राच्या विधानसभेत विरोधी पक्षनेतेही होते. पण दि. बा. पाटील हे फक्त शेतकरी किंवा प्रकल्पग्रस्तांचे नेते नव्हते, तर त्यांनी महाराष्ट्रातल्या धरणग्रस्तांसाठी मोलाचं काम केलेलं आहे. इतकंच नाही तर आदिवासी आणि महिलांच्या देखील समस्या समजून घेत त्यांचे प्रश्न सभागृहात मांडले. याशिवाय ते ओबीसी समाजासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरले आणि दंगली होऊ नयेत म्हणून शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न केले. 16 ऑगस्ट 1999 रोजी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. 4 दशकं शेतकरी कामगार पक्षात राहिलेल्या दिबांच्या या निर्णयामुळे अनेकांना धक्का बसला होता. त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढवली, पण पराभव झाला. त्यानंतर ते राजकारणातून दूरच गेले, मात्र सामाजिक चळवळीशी ते जोडलेले राहिले. प्रकल्पग्रस्तांच्या हक्कासाठी ते शेवटपर्यंत लढले आणि लढतच राहिले. इतकंच नाही तर आजारी असताना सुद्धा काही बैठकींसाठी ते रुग्णवाहिकेतून गेल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आणि अखेर 24 जून 2013 मध्ये दि. बा. पाटलांचं वयाच्या 87व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये हजारो लोक सहभागी सुद्धा झाले होते, कारण त्यांचा आवाज हरपला होता. राजकारणात 5 दशकं राहूनही समाजाशी नाळ न तोडणाऱ्या आणि शेतकऱ्यांची जमीन सलामत ठेवणाऱ्या या नेत्याच्या प्रेमापोटी आणि या सगळ्या त्यांच्या अमूल्य योगदानासाठी आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटलांचं नाव देण्याची मागणी ही केली जाते, ज्याला आज यश मिळालंय असं म्हणता येईल. मात्र तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.